मराठीत ऐतिहासिक लेखनाचे प्रकार.
Types of Historical Writing in Marathi.
एक. कालक्रमानुसार इतिहासलेखन, क्रोनॉलॉजिकल हिस्टोरिओग्राफी. हे इतिहासलेखनाचे सर्वात मूलभूत आणि व्यापकपणे स्वीकारले गेलेले स्वरूप आहे. कालक्रमानुसार म्हणजे घटना ज्या क्रमाने घडल्या त्याच क्रमाने त्यांची मांडणी करणे. यात सर्वात आधी घडलेल्या घटनेपासून ते सर्वात नंतरच्या घटनेपर्यंतची माहिती दिली जाते. या पद्धतीचा मुख्य उद्देश घटनांची स्पष्ट कालरेषा तयार करणे, तसेच त्या कालरेषेतील कार्यकारणभाव संबंधांवर लक्ष केंद्रित करणे हा असतो. इतिहासाची प्रगती, महत्त्वाचे टप्पे आणि कालांतराने झालेले बदल समजून घेण्यासाठी ही पद्धत अत्यंत महत्त्वाची आहे. उदाहरणार्थ, एखाद्या राज्याच्या इतिहासात राजांचा क्रम, प्रमुख लढाया आणि समाजात झालेले बदल घडल्याप्रमाणे सांगितले जातात. हे वरकरणी सोपे वाटत असले तरी अचूक तारखा आणि घटनाक्रम निश्चित करण्यासाठी कठोर संशोधनाची आवश्यकता असते. यासाठी जुनी कागदपत्रे, शासकीय नोंदी आणि समकालीन अहवाल यांसारख्या प्राथमिक स्रोतांवर अधिक अवलंबून राहावे लागते. हे इतर गुंतागुंतीच्या ऐतिहासिक विश्लेषणासाठी एक ठोस पाया प्रदान करते. मजबूत कालक्रमानुसार पायाशिवाय ऐतिहासिक घटनांचा संदर्भ आणि त्याचे परिणाम समजून घेणे कठीण होते. दोन. आशयानुसार इतिहासलेखन, थमॅटिक हिस्टोरिओग्राफी. आशयानुसार म्हणजे विषयानुसार किंवा विषय आधारित. कालक्रमानुसार इतिहासलेखन कधी घडले यावर लक्ष केंद्रित करते, तर आशयानुसार इतिहासलेखन काय घडले यावर लक्ष केंद्रित करते, म्हणजे एखाद्या विशिष्ट विषय, संकल्पना किंवा मुद्द्यावर भर देते. यात वेळेनुसार सरळ रेषेत पुढे न जाता वेगवेगळ्या कालावधीत किंवा विशिष्ट कालावधीत एखाद्या विशिष्ट पैलूचा सखोल अभ्यास केला जातो. उदाहरणार्थ, एखाद्या देशाच्या सामान्य इतिहासाऐवजी आशयानुसार इतिहास शिक्षणाचा इतिहास, महिला हक्कांचा इतिहास, एखाद्या विशिष्ट उद्योगाचा विकास किंवा एखाद्या विशिष्ट कला प्रकाराचा उगम आणि विकास यावर लक्ष केंद्रित करू शकतो. हा दृष्टिकोन निवडलेल्या विषयाचे अधिक सखोल विश्लेषण करण्यास, त्याचे मूळ, बदल आणि परिणाम शोधण्यास मदत करतो. निवडलेल्या विषयाचे सर्वसमावेशक चित्र तयार करण्यासाठी अनेक कालखंडांतील माहितीचा वापर यात केला जातो. विशिष्ट सामाजिक, आर्थिक, राजकीय किंवा सांस्कृतिक घटनांच्या बारकाव्यांना आणि गुंतागुंतीला समजून घेण्यासाठी विषय आधारित इतिहास अत्यंत महत्त्वाचा ठरतो. हे निवडलेल्या क्षेत्रात सातत्य आणि बदलांचा अभ्यास करण्यास मदत करते, दीर्घकालीन प्रवृत्ती आणि विकासावर प्रकाश टाकते. तीन. पारंपरिक इतिहासलेखन,
Traditional historiography.
पारंपरिक म्हणजे रूढ किंवा प्रचलित. ही संज्ञा इतिहासाच्या लेखनाच्या पारंपरिक किंवा स्थापित पद्धतींना सूचित करते, ज्या दीर्घकाळापासून प्रचलित आहेत. ऐतिहासिकदृष्ट्या पारंपरिक इतिहासलेखनाने सहसा राजकीय आणि लष्करी घटनांवर, महान नेत्यांच्या, राजे, सम्राट, सेनापती, जीवनावर, राजघराण्यांवर आणि राष्ट्र राज्यांवर लक्ष केंद्रित केले आहे. यात प्रामुख्याने मोठे ऐतिहासिक टप्पे, युद्धे, करार आणि शक्तिशाली लोकांच्या कृतींवर भर दिला जातो. कथनाला अनेकदा एक भव्य, व्यापक स्वरूप असते, ज्याचा उद्देश राष्ट्रीय किंवा साम्राज्यवादी प्रगतीची एक सुसंगत कथा सादर करणे हा असतो. पायाभूत ऐतिहासिक कथा प्रस्थापित करण्यासाठी हे महत्त्वाचे असले तरी, सामान्य लोकांचे अनुभव, दुर्लक्षित गट आणि समाजातील गैर राजकीय पैलूंकडे दुर्लक्ष केल्याबद्दल पारंपरिक इतिहासलेखनावर टीका झाली आहे. हे अनेकदा अधिकृत नोंदींवर अवलंबून असते आणि सत्ताधारी वर्गाचा पक्षपात दर्शवू शकते. तरीही, याने इतिहास या विषयाचा पाया रचला आणि भूतकाळाला समजून घेण्यासाठी सुरुवातीच्या संकल्पना प्रदान केल्या. आधुनिक इतिहासलेखनाने पारंपरिक पद्धतींचा वापर करत असताना आपली व्याप्ती वाढवून विविध दृष्टिकोन समाविष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. चार. सामाजिक व सांस्कृतिक इतिहासलेखन,
Social and cultural historiography.
हा दृष्टिकोन राजकीय आणि लष्करी घटनांवरील पारंपरिक फोकसपासून एक महत्त्वपूर्ण बदल दर्शवतो. सामाजिक व सांस्कृतिक म्हणजे सामाजिक आणि सांस्कृतिक. या प्रकारच्या इतिहासलेखनात सामान्य लोकांचे दैनंदिन जीवन, सामाजिक रचना, चालीरीती, श्रद्धा, मूल्ये, परंपरा, कला, साहित्य, संगीत, धर्म, शिक्षण, कौटुंबिक जीवन आणि लोकप्रिय संस्कृती यांचा अभ्यास केला जातो. यात समाज कसे कार्य करत होता, लोक कसे संवाद साधत होते, त्यांना काय विश्वास होता आणि त्यांची संस्कृती कशी विकसित झाली याचा शोध घेतला जातो.
सामाजिक इतिहासकार लोकसंख्याशास्त्र, वर्गरचना, लिंगभूमिका आणि समुदाय गतिशीलता यांचा अभ्यास करतात, तर सांस्कृतिक इतिहासकार कल्पना, अभिव्यक्ती आणि प्रतीकात्मक प्रणालींचा अभ्यास करतात. हे क्षेत्र अनेकदा वैयक्तिक पत्रे, डायऱ्या, लोककथा, कला, स्थापत्यकला आणि पुरातत्वीय निष्कर्ष यांसारख्या अनेक स्रोतांचा वापर करते. विसाव्या शतकात सामाजिक आणि सांस्कृतिक इतिहासाच्या उदयामुळे ऐतिहासिक चौकशीची व्याप्ती मोठ्या प्रमाणात वाढली, ज्यामुळे केवळ महान पुरुषांच्या कथांच्या पलीकडे जाऊन मानवी अनुभवाच्या व्यापक चित्रकलेचे आकलन झाले. हे आपल्याला केवळ राजकीय आदेश आणि लष्करी मोहिमांच्या पलीकडे जाऊन समाजाला आकार देणाऱ्या शक्तींना समजून घेण्यास मदत करते. भूतकाळाची अधिक समृद्ध आणि सर्वसमावेशक समज देते. पाच. साहित्य व कला यांचे इतिहासलेखन.
Historiography of literature and art.
हा विशिष्ट विषय आधारित दृष्टिकोन साहित्य आणि विविध कला प्रकारांच्या कालांतराने झालेल्या विकास आणि उत्क्रांतीवर लक्ष केंद्रित करतो. साहित्य व कला म्हणजे साहित्य आणि कला. यात विविध साहित्य प्रकारांचा, कविता, गद्य, नाटक, प्रमुख लेखक आणि त्यांच्या कृतींचा, साहित्य चळवळींचा आणि त्यांच्या निर्मितीवर प्रभाव टाकणाऱ्या सामाजिक व सांस्कृतिक संदर्भांचा अभ्यास समाविष्ट आहे. त्याचप्रमाणे कलेसाठी यात चित्रकला, शिल्पकला, स्थापत्यकला, संगीत, नृत्य आणि इतर कलात्मक अभिव्यक्तींचा इतिहास, कला चळवळी, प्रभावशाली कलाकार आणि कलेचे संरक्षण व स्वागत यांचा अभ्यास केला जातो. या प्रकारच्या इतिहासलेखनात कलात्मक आणि साहित्यिक स्वरूप सामाजिक मूल्ये, श्रद्धा आणि सौंदर्यशास्त्र कसे प्रतिबिंबित करतात आणि आकार देतात याचा शोध घेतला जातो. यात वेगवेगळ्या कालखंडांतील आणि प्रदेशांतील प्रचलित तंत्रे, शैली आणि विषय यांचे विश्लेषण केले जाते. त्यांचे सातत्य आणि बदल शोधले जातात. साहित्य आणि कलेचा इतिहास समजून घेणे हे भूतकाळातील समाजांच्या बौद्धिक आणि सौंदर्यवादी संवेदनशीलतेबद्दल अंतर्दृष्टी प्रदान करते. लोक स्वतःला कसे व्यक्त करत होते आणि त्यांच्या जगाला सर्जनशील प्रयत्नांद्वारे कसे समजत होते हे दर्शवते. हे मानवी सर्जनशीलता आणि अभिव्यक्तीच्या विविध संस्कृतींमधील आणि युगांमधील उत्क्रांतीचे कौतुक करण्यास देखील मदत करते. सहा. विज्ञानाच्या इतिहासाचे लेखन.
Writing the history of science.
इतिहासलेखनाच्या या विशेषीकृत क्षेत्रात इतिहासात वैज्ञानिक ज्ञान, सिद्धांत, कार्यपद्धती, संस्था आणि प्रथा यांच्या विकासाचे परीक्षण केले जाते. विज्ञानाच्या इतिहासाचे लेखन म्हणजे विज्ञानाच्या इतिहासाचे लेखन. यात वैज्ञानिक कल्पना कशा उदयास आल्या, विकसित झाल्या आणि प्रसारित झाल्या, प्रमुख वैज्ञानिकांचे जीवन आणि योगदान, तसेच वैज्ञानिक प्रगतीवर प्रभाव टाकणारे सामाजिक, सांस्कृतिक, तात्विक आणि तांत्रिक संदर्भ यांचा शोध घेतला जातो. यात खगोलशास्त्र, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र, औषधशास्त्र, गणित आणि इतर वैज्ञानिक क्षेत्रांच्या इतिहासाचा अभ्यास समाविष्ट आहे. हे शास्त्रज्ञांचे प्रयोग, शोध आणि त्यांच्या कल्पनांना तत्कालीन समाजात मिळालेला प्रतिसाद यावर प्रकाश टाकते. विज्ञानाचा इतिहास आपल्याला हे समजून घेण्यास मदत करतो की वैज्ञानिक ज्ञान हे एक स्थिर सत्य नसून ते मानवी प्रयत्नांचे आणि सामाजिक, सांस्कृतिक प्रभावांचे परिणाम आहे. यामुळे वैज्ञानिक क्रांत्या कशा घडल्या, विविध संस्कृतींनी विज्ञानात कसे योगदान दिले आणि तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळे मानवी जीवन कसे बदलले हे समजते. सात. लोकेतिहास.
Oral history, people's history.
लोकेतिहास या शब्दाचा अर्थ लोकांचा इतिहास किंवा तोंडी इतिहास असा होऊ शकतो. या प्रकारात लिखित नोंदींपेक्षा सामान्य लोकांच्या आठवणी, अनुभव आणि कथांना महत्त्व दिले जाते. यामध्ये भूतकाळातील घटनांचा अनुभव घेतलेल्या व्यक्तींच्या तोंडी कथा, मुलाखती आणि वैयक्तिक साक्ष नोंदवली जाते. अनेकदा पारंपरिक इतिहासात दुर्लक्षित राहिलेल्या किंवा ज्यांचे लिखित पुरावे कमी आहेत अशा समुदायांचा, सामाजिक गटांचा किंवा घटनांचा अभ्यास करण्यासाठी लोकेतिहास पद्धतीचा वापर केला जातो. उदाहरणार्थ, स्थलांतरितांचे अनुभव, कामगारांचे संघर्ष, स्थानिक परंपरा किंवा सामाजिक चळवळींमध्ये सामान्य लोकांची भूमिका समजून घेण्यासाठी ही पद्धत अत्यंत प्रभावी ठरते. लोकेतिहासामुळे इतिहासाचे अधिक वैयक्तिक, जिवंत आणि बहुआयामी चित्र समोर येते, जे केवळ अधिकृत कागदपत्रांवर आधारित नसतं. हे इतिहासाला अधिक सर्वसमावेशक बनवते आणि भूतकाळातील विविध आवाज आणि दृष्टिकोन ऐकण्याची संधी देते. यात भूतकाळाची आठवण आणि व्याख्या कशी केली जाते यावरही भर दिला जातो, ज्यामुळे स्मृती आणि इतिहासाच्या निर्मितीतील संबंध स्पष्ट होतात.